आता माझी सटकली, आली रे आली, आता तुझी बारी आली, हे दोन डायलॉग ऐकले की आठवतो तो सिंघम चित्रपट. आता सिंघम चित्रपटाची अचानक आठवण होण्याचं कारण मात्र थोडं वेगळं आहे, कारण या चित्रपटातील काही सीन प्रत्यक्षात घडल्याचं पाहायला मिळालंय. भावकीचा वाद आणि त्याला राजकीय संघर्षाची किनार. बरं, हा वाद एवढा विकोपाला गेला की ज्याची तुम्ही कल्पनाच करू शकणार नाही. बरं, धक्कादायक बाब म्हणजे हा गोळीबार कुणा गुन्हेगाराकडनं नाही तर राजकीय नेत्याकडनं करण्यात आलाय. भाजपचे विद्यमान आमदार एवढे सुडाने पेटले होते की त्यांनी अगदी पोलीस ठाण्यातच गोळीबार केला. बरं, यावरच ते थांबले नाही, त्यांनी मुख्यमंत्र्यांवर अनेक गंभीर आरोप देखील केले आणि स्वतः गोळीबार केल्याची टीव्ही माध्यमांसमोर कबुली देखील दिली आणि आपल्याला याचा पश्चाताप होणार नाही, पश्चाताप नाही असं देखील सांगितलं. गोळीबार करणाऱ्या या भाजप आमदाराचं नाव आहे गणपत गायकवाड. त्यांनी ज्यांच्यावर गोळीबार केला ते शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील. या गोळीबारात हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने उल्हासनगरच्या एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार झाल्यानंतर त्यांना ठाण्याच्या एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. सर्वात अगोदर आपण गोळीबार करणारे भाजप आमदार गणपत गायकवाड हे आहेत तरी कोण याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. गणपत गायकवाड हे कल्याण पूर्वेतलं चांगलं नाव. ते सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांचा कल्याणमध्ये आधी केबलचा व्यवसाय होता. एकेकाळी ते रिक्षा देखील चालवायचे. कालांतराने गणपत गायकवाड यांचा कामासोबत जनसंपर्क वाढत गेला. त्यांनी जनसेवा केली, त्यामुळे राजकीय क्षेत्रात त्यांची प्रगती होत गेली. सध्या ते भाजपमध्ये आहेत. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. या घटनेत जखमी झालेलं जे नाव आहे ते म्हणजे महेश गायकवाड. आता हे कोण आहेत त्यांच्याबद्दलही माहिती जाणून घेऊयात. तर महेश गायकवाड हे आहेत शिंदे गटाचे तरुण नेते. ते शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख देखील आहेत. त्यांच्याकडून कल्याण पूर्वेत सातत्याने सामाजिक कामे केली जातात. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे तरुणांमध्ये त्यांची विशेष क्रेज आहे. असं असले तरी महेश गायकवाड यांचा कल्याणमध्ये आमदार गणपत गायकवाड यांच्यासोबत कोणत्या ना कोणत्या कारणाने राजकीय वाद रंगताना अगोदरही पाहायला मिळालेला आहे. आता संपूर्ण राज्याला हादरवणाऱ्या या गोळीबार प्रकरणात नक्की काय घडलं त्याबद्दलही जाणून घेऊयात. उल्हासनगरच्या द्वारली गावातील जागेवरनं गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यात वाद सुरू होता. हिल लाईन पोलिसांनी त्यांना शुक्रवारी भेटायला बोलवलं. त्यानुसार सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास दोघांनी पोलीस ठाणे गाठलं. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास हा वाद विकोपाला गेला आणि त्यानंतरच गोळीबार झाला. यामध्ये महेश गायकवाड यांना 4 तर राहुल पाटील यांना 2 गोळ्या लागल्या. या दोघांनाही यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी पोलिसांनी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना अटक केली आहे. तर या प्रकरणात गणपत गायकवाड यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे.
ते म्हणाले, आपण आत्मसंरक्षणासाठी गोळ्या झाडल्या. पोलीस स्टेशनमध्ये माझ्या मुलाला धक्काबुक्की केली गेली. माझ्या जागेचा जबरदस्तीने ताबा घेतला गेला. एकनाथ शिंदे राज्यात गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. शिंदे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रात गुन्हेगारच पैदा होतील. आमच्यासारख्या चांगल्या माणसांना एकनाथ शिंदेंनी गुन्हेगार केले. माझा मनस्ताप झाला म्हणून मी फायरिंग केली, असंही त्यांनी सांगितलं. एकंदरीत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. आता या संपूर्ण प्रकरणावर विरोधक चांगलेच आक्रमक झाले आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या प्रकरणी राज्य सरकारवर निशाणा साधला. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्यासारखे मुख्यमंत्री असल्याने गुन्हे वाढणारच अशी टीका केली. तर सुषमा अंधारे यांनी कायदा सुव्यवस्थेवरून सरकारला घेरले. आता हे संपूर्ण प्रकरण नक्की काय वळण घेणार हे येणारा काळच ठरवेल. मात्र या संपूर्ण प्रकरणाचे तीव्र पडसाद राज्यात उमटू लागले आहेत एवढं नक्की. असेच लेट्सअपचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.